चंद्रकांत बटे सिंह रघुवंशी मी मीट तो चंद्रकांत तो विमलताई बटे सिंह रघुवंशी विधान परिषदेचा सदस्य निवडून आलो असल्याने ईश्वर शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सर्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन